नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्यजित आपल्या बापाला म्हणत असतो, अरे बाप तू काय बोलायला मला काय बी समजेनासं झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित गप्प राहा, आपल्या घरात बाहेर आलेल्या दोन पोरी, एक मीरा आणि एक देविका, त्यांना काय वाटत असेल? आज एक बाप म्हणून मी कमी पडलोय सत्यजित. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, बाप यात तुझी काय बी चूक नाहीये, खरं तर या या बाईला मी सुजित कुमारपासनं वाचवलं आणि हिने मलाच फसवलं, माझ्याशी खोटं बोलली ही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित गप्प बैस, आता तू अति करतोय. खरं बघायला गेलं तर फसवणूक माझी झाली सत्यजित. आता मात्र सत्य आपल्या बापाकडे बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कारण मी तुला चांगलं समजत होतो, तू खरंच काय बी करू शकतो हे समजत होतो, पण तू तसा नाही आहे सत्यजित. आज तू दारू प्यायलास आणि मीराबरोबर असं वागायला हे फार चुकीचं करतोय आणि हे सगळं कुणामुळे होतंय माहिती? फक्त माझ्यामुळे. आता मात्र सत्य आपल्या बापाकडे बघत असतो. तेव्हा सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, मीरा मला माफ कर पोरी, खरंच मी तुला खूप मोठमोठी स्वप्न दाखवली. सत्यजित खरंच खूप चांगला आहे हेही तुला नेहमी सांगत आलो, पण आज मी खोटा ठरलोय. सत्यजित खरंच चांगला माणूस नाही आहे, तो नेहमी चुकीचंच वागतो आणि चूकच करतो. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ मीरासमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, खरंच मीरा मला माफ कर, आज जर मी सत्यजित बरोबर तुझं लग्न लावलं नसतं तर तुला हे सगळं भोगावंच लागलं नसतं, पण मला माझ्या मुलावरती पूर्ण विश्वास होता, पण आज त्याने तो विश्वासघात केलाय. खरंच मीरा मला माफ कर, असे म्हणून आता सुधाकर भाऊ हात जोडून रडत असतात. त्याच वेळेस सत्य येतो आणि आपल्या बापाचे हात खाली घेतो आणि म्हणू लागतो, अरे बाप तू का हात जोडायलाय, तुझी काय बी चूक नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ त्याच्यावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, गप्प बाई सत्यजित, मला तुझ्याकडनं एक शब्दही ऐकून घ्यायचा नाही आहे, जा पटकन रूममध्ये चल, असे म्हणून सुधाकर भाऊ त्याला ओढू लागतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मीरालाही म्हणत असतात, मीरा तूही चल रूममध्ये, असे म्हणून सुधाकर भाऊ सत्याला रूमकडे घेऊन जात असताना सत्या लगेच मीरावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू तू अजिबात खोलीत यायचं नाही, सांगून ठेवतो, अजिबात यायचं नाही. मीरा आता तिथेच हॉलमध्ये थांबते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता सत्याला खोलीत सोडून इकडे बाहेर आले असतात. आता मात्र मीरा ही रडत असते आणि आपले डोळे पुसत असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा हे बघ, खरंच मी तुझी माफी मागतो, मला माफ कर, एक बाप म्हणून मी चुकलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा यात तुमची काही चूक नाही आहे आणि खरं तर तुम्ही माफी मागताय हेच चुकीचं आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही मीरा, आज तू जे काही भोगायली ना ते फक्त माझ्यामुळे, मीच तुला या सगळ्या संकटात टाकलं आणि तुला आज एवढा त्रास सहन करावा लागतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो बाबा, खरंच हे आज जे काही वागले ना ते चुकीचं नाहीच आहे. आता मात्र सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजपर्यंत यांनी किती दिवस गेले दारूला हातही लावला नव्हता आणि जुगार पत्ते असलं काय बी खेळले नव्हते, पण आज यांना मी फसवलंय, म्हणजे मी यांच्याशी खोटं बोल बोलले आणि हे यांना पटलं नाही. खरं बाप आहे की नाही? आता मात्र सुधाकर भाऊ मीराकडे बघत असतात तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा हा माणूस ना नावाप्रमाणे एकदम खरा वागणार आहे, सत्यजित सारखा खरा. आणि त्यांना जर कोणी फसवलं तर त्यांना राग येणारच. आणि त्यात त्यांना दारू पिण्याची सवय होती, पत्ते खेळण्याची सवय होती, पैसेही उडवत होते ते. पण कित्येक दिवस झाले तसे ते रात्रंदिवस पैसे जोडायलेत, एक एक पैसा जोडून त्यांची मेहनत करून पैसे उभी करायलेत. पण आज फक्त माझ्या एका लपवण्यामुळे त्यांना एवढा त्रास झाला आणि या त्रासावरती उपचार म्हणजे दारू पिणं हे सगळं त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी तो मार्ग अवलंबला. पण बाबा या त्यांची काही चूक नाही. खरं तर मी यांच्यापासून हे सगळं लपवायला नको होतं. पण तुम्ही काळजी करू नका बाबा, मी यांचा विश्वास पुन्हा जिंकून घेईल. आता मात्र सुधाकर भाऊ मीराकडेच बघू लागतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा कसल्या मातीची बनली ग तू? तुझ्या जागेवरती दुसरी एखादी मुलगी असती ना तर सत्यजितला खूप काय काय बोलली असती आणि त्याला सोडून कायमची निघून गेली असते आणि तिला कोणी बी काय बी बोललं नसतं, कारण खरी चूक सत्यजितची असेच सगळे म्हटले असते. पण तू खरंच सत्यजित किती चांगला माणूस आहे हे शोधून काढलंय. खरंच पोरी मला तुझा अभिमान आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काळजी करू नका बाबा, यांचा राग शांत झाला की नीट होतील ते आणि सगळं काही विसरून जातील. आता मात्र सुधाकर भाऊही तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात, तर मीरा इकडे रूममध्ये येते. आता मात्र इथे रूममध्ये येऊन बघते तर सत्या कॉटवरती न झोपता खालीच झोपलेला असतो आणि पाय वरती कॉटवरती लावलेले असतात. आता मात्र मीरा काही त्याला उठवत नाही, कारण तो झोपेत खूप बडबड करत असतो. मला तुझे समदे पैसे फेडायचे, एक ना एक रुपया तुझ्या तोंडावरती मारणार आहे. तू मला खूप नाचवतो ना, आता मी तुला सोडणार नाही, तुझे पैसे तुझ्या तोंडावरती फेकणार आहे. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, आज तुमची अशी अवस्था फक्त माझ्यामुळे झाली, पण मी लवकरात लवकर सगळं काही ठीक करणार आहे आणि तुमचा विश्वास पुन्हा जिंकणार आहे. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्याला जाग आलेली असते. आता मात्र सत्या बघतो तर तो खाली जमिनीवरती झोपलेला असतो आणि त्याने तर पाय असे कॉटवरती वरती ठेवलेले असतात. आता मात्र सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मी कॉटवरनं पडलो की काय? अरे बापरे, माझे पाय वगैरे मोडले तर नाही ना? काय झालं असेल? असे म्हणून आता तो आपले हातपाय चेक करू लागतो, पण कुठे दुखेनासं झालंय, कदाचित पडलो नसेल मी, मग काय झालं असेल? का मी खालीच झोपलो होतो रात्रभर असाच? अरे बापरे, म्हणजे धूमकेतूनेच गेम केलेला दिसतोय, कारण काल मी तिच्याशी दारू पिऊन भांड भांड भांडलो ना, म्हणून मला असं झोपवलं असेल खाली. आता मात्र लगेच सत्या उठून कॉटवरती झोपतो. त्याच वेळेस मीरा आता ब्रश घेऊन येते. आता त्याला टूथपेस्ट लावून ब्रश घेऊन मीरा त्याच्या समोर धरते. त्याच वेळेस सत्या आता मीराशी न बोलता तिथनं बाथरूममध्ये बाजूला निघून जातो आणि आता टूथपेस्ट बोटावरती लावून मीरासमोर आता ब्रश करू लागतो. आता मात्र सत्या असं बोटाने ब्रश करताना बघून मीराला राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले? पण मात्र सत्य काही न बोलता ब्रश करून इकडे बाहेर रूममध्ये येतो. आता मात्र लगेच मीरा पटकन टॉवेल काढून देते. सत्य आता तिचा टॉवेल न घेता दुसरा टॉवेल घेतो आणि आंघोळीला निघून जातो. आता मात्र मीरा म्हणू लागते, कुठपर्यंत तुम्ही माझ्या हातनं वस्तू घेणार नाही? तुमच्या नाकाच्या शेंड्यावरती जेवढा राग पक्का आहे ना तेवढी मी पण खमकी आहे. मी पण लवकरात लवकर तुमचा हा राग गायब करते की नाही बघा, माझं पण नाव मीरा आहे. असे म्हणून आता मीरा पटकन कपाटातनं सत्याचे कपडे काढते आणि त्याला इस्त्री करू लागते. आता मात्र मीराने कडक इस्त्री करून शर्ट घडी घालून हातात ठेवलेला असतो. त्याच वेळेस आंघोळ करून सत्या येतो. आता मात्र लगेच मीरा त्याच्यासमोर तो शर्ट धरते, पण मात्र सत्या रागानेच मुद्दामहून मीरासमोर कपाटातनं दुसरा शर्ट काढतो आणि तो घालतो. आता मात्र मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? बरं ठीक आहे, शर्ट नका घेऊ, हा रुमाल घ्या. त्याच वेळेस सत्या आपल्या खिशातनं दुसरा रुमाल काढतो आणि चुरगाळून आपल्या खिशात पुन्हा घालतो. आता मात्र मीराला राग येतो. मीरा म्हणू लागते, असं कोणी रुमाल ठेवतं का? त्याच वेळेस आता निरूपा दरवाज्यातनं डोकावून दोघांचं काय चालू आहे हे बघत असते. तर इथे रागाच्या भरात सत्याने शर्टची बटणं उलटीच लावलेली असतात, खालवर झालेली असतात. आता मात्र मीरा ते बघून हसू लागते आणि म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? तुम्ही शर्टची बटणं खालवर लावली बघा, चांगली नाही लावली, थांबा मी लावून देते. आता मात्र सत्या पटकन बाजूला पळतो आणि लगेच स्वतःच्या हाताने ती बटणं नीट करू लागतो. आता मात्र मीरा म्हणू लागते, अहो का असं काय करायले तुम्ही? माझ्याशी काहीतरी बोला ना. काल तर एवढे फाड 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 बोलत होते आणि आज अशी गुळणी धरून बसले, काहीतरी बोला ना. आता मात्र सत्या तरीही गप्प बसलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, आपल्यामध्ये जे काही भांडण आहे ना ते आपल्या या चार भिंतीतच राहील. आपण दोघे नवरा बायको आहोत ना, तुम्हीच मला बायको म्हणता की नाही? मग नवरा बायकोची भांडणं ही चार भिंतीत असायला हवं, बाहेर सगळ्यांसमोर नकोय. कारण आपण जर सगळ्यांसमोर भांडलो तर तुम्ही गेल्यानंतर ते सगळे लोक तुम्हाला हसतील, तुम्हाला नावं ठेवतील आणि मला हे सगळं नाही आवडत. तुम्हाला जर कोणी हसलं, नाव ठेवलं ना तर या सगळ्यामुळे माझा जीव अर्धा होतो. त्यामुळे ना तुम्हाला जे काही बोलायचे भांडायचे ते इथे रूममध्ये बोलत जा, सगळ्यांसमोर नका भांडत जाऊ. आता मात्र सत्या रागानेच मीराकडे बघत असतो. तेव्हा लगेच मीरा पटकन ड्रावरमधनं पॉकेट काढायला जाणार, ते सत्या तिच्या आधी धावत जातो आणि पॉकेट काढून घेतो. आता मात्र मीरा म्हणू लागते, असं काय करायले तुम्ही? रोज मीच देते ना, मग मी दिलं असतं की. आता मात्र सत्या काही न बोलता गप्प असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही असं का वागताय? माझ्याशी बोला बघू, मला नाही आवडत असं. आता मात्र लगेच सत्या रागानेच बघत असतानाच त्याचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस सत्या फोन उचलतो. तेव्हा आता त्याला कस्टमर आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो मी पटकन गाडी घेऊन येतो, अर्ध्याच तासात येतो तिकडे. त्याच वेळेस आता फोन बंद होताच मीरा म्हणू लागते, कुठपर्यंत तुम्ही असे वागणार आहात?
बरं ठीक आहे, तुमच्या मनाला वाटेल तोपर्यंत तुम्ही असं वागू शकता, पण मी पण माझ्या मनाला येईल तसंच वागणार आहे. मग बघू किती वेळ तुम्ही माझा राग धरता ते. आता मात्र सत्या रूममधनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीराही त्याच्या पाठोपाठ इकडे हॉलमध्ये येते. आता मात्र मीरा लगेच सत्याला चहा घेऊन येते. सत्या मात्र रागानेच बघत असतो आणि मीरा पुन्हा तो चहाचा कप सत्यासमोर धरते. आता रागाच्या भरात सत्या तो कप बाजूला लोटतो आणि फडचीवरती तो कप पडल्याने फुटून जातो. तेव्हा मीरा रागवते आणि म्हणू लागते, काय केलं तुम्ही? अहो तुमचा राग माझ्यावरती आहे की नाही? मग या असल्या वस्तूंना कशाला मध्ये घ्यायचं? अहो अन्न पाणी आहे ते, त्यामुळे त्याची अशी नासाडी झालेली मला बिलकुल आवडत नाही. हे असं तुम्ही चुकीचं वागलात हा. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, नाश्ता तयार झालेला आहे, नाश्ता करूनच घरातून बाहेर पडा, मी तुमच्यासाठी दुसरा चहा घेऊन येते. आता मात्र हे सगळं दृश्य बघून निरूपा तर खूपच खुश झालेली असते, कारण आता सत्या आणि मीरामध्ये जोरदार भांडण होणार याची ती वाट बघत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा दुसरा चहा आणण्यासाठी जाणार, ते सत्या म्हणू लागतो, ए थांब, अजिबात कुठे जाण्याची गरज नाही आहे, सांगून ठेवतो तुला. हे बघ, माझा जीव गेला तरी चालेल, पण तुझ्या हातनं मी काय बी घेणार नाही, खाणार नाही आणि पिणार नाही, मला तुझं काय बी नको. असे म्हणून आता सत्या घरातनं बाहेर निघालेला असतो. आता मात्र लगेच मीरा रागानेच सत्याकडे बघत असते. तिला मात्र खूपच वाईट वाटेल असतं. त्याच वेळेस निरूपा येते आणि मीराचा गाल ओढू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, खूप अवघड झालं ना तुझं. कसं झालंय माहिती आहे? ज्या नवऱ्याच्या जोरावरती तू एवढ्या उड्या मारत होती ना, त्याच नवऱ्याने तुझी किंमत केली ग. नाही नाही नाही, मी तर चुकीचं म्हणू राहिले, किंमत केली नाही, किंमत घालवली, घालवली म्हणावं लागेल. कसं आहे ना, आता तुझ्या नवऱ्यानेच तुझ्याबरोबर संबंध तोडून टाकलाय, त्यामुळे एक बरं झालं की नाही मी तुला सासूबाई न म्हणण्याऐवजी बाईसाहेब म्हणायला लावलं, हो की नाही? म्हणजे आता कसं आहे, तुझा तुझ्या नवऱ्याबरोबरच काही संबंध नाही म्हटल्यानंतर आमचे काय नाते राहणार? त्यामुळे दुसरे नाते जोडायचेच कशाला, हो की नाही? असं भारी वाटतं ना बाईसाहेब, कामवाली बाईसाहेब, हो की नाही? आता मात्र मीरा गप्प असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अजून तुझ्या लक्षात आलं नाही वाटतं, हा हा जो पनोती आहे ना, हा डोसक्यातनं गेला ना की तो कुणाचा बी विचार करत नाही आहे. तुला काय वाटलं होतं, तो तुझ्याशी नीट वागायला आहे, तुझी काळजी घ्यायला आहे, तुझी बाजू घ्यायला आहे, म्हणून तो तुझा चांगला नवरा? अरे हट, एक दिवस असा येईल, तू जर हे घर सोडून गेली नाही ना, तर रागाच्या भरात तो कदाचित हे घर सोडून जाईल. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, असं काय बी होणार नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, असं होण्याची वाट बघ, मग लवकरच हे होणार आहे. मी ओळखते ना तुझ्या त्या नवऱ्याला, सत्यजितला. तो माणूस असा आहे ना, जीव गेला तरी चालेल पण तुझ्या हातनं काय बी घेणार नाही आहे.
आता मात्र इथे मीरा निरूपाकडेच बघत असते. तिला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, या महिन्यात मी यांचा एवढा विश्वास कमवला होता, पण आता सगळं काही शून्यात गेलंय. पण मी शून्यापासनं पुन्हा सुरू करणार आणि यांचा विश्वास मन जिंकूनच घेणार. त्याच वेळेस आता इथे मीरा तो कप फुटलेला असतो त्याच्या काचा गोळा करत असते. त्याच वेळेस आता इथे सत्या घरी आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याला बाहेर जायचं असतं पण गाडीची चावी काही सापडतच नसते. तो संपूर्ण घरात शोधत असतो. त्याच वेळेस आता पटकन मीरा चावी घेऊन येते आणि म्हणू लागते, तुम्ही माझ्या हातनं काय बी घेणार नाही आहात ना, पण ही चावी घेऊ शकता का? आता मात्र सत्या लगेच मीराच्या हातनं ती चावी घेतो. आता मात्र निरूपा हे सगळं बघत असते. तिला तर धक्काच बसतो, या पनोतीने कसं काय या फुलवालीच्या हातनं घेतलं? तेव्हा मीरा आता निरूपाजवळ येते आणि हसू लागते आणि म्हणू लागते, बघितलं बाईसाहेब, प्रेमाने जग जिंकता येतं. मला तर माझ्या नवऱ्याचं फक्त मन जिंकायचं आहे आणि ते मी लवकरात लवकरच जिंकणार. आता मात्र मीरा सत्याला पुन्हा पहिल्यासारखं कसं बनवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.